नाना.
आओ.
ओ नाना, इकडे या.
अरे, काय झालं रे बोंबलायला तुला?
नाना, आपल्याला एक पिक्चर बनवायचा आहे आणि त्याच्यात ना आपल्याला एक हिरो पाहिजे.
नाही नाही, हिरो आहे की.
कोण?
इथं काय राजबेंडा हिरो आहे.
अहो, तुम्हाला काय येतंय हिरो म्हणून घ्यायला?
आई, तुला माहित नाही, मी आज शाळेला होतो का नाही तेव्हा लई नाटकं केलेत. ते आमचं आत्याचा नवरा बाळा, त्यात नाटक लई गाजलं होतं. त्याच्यात मी ऍक्टिंग केलतो.
अहो, ते तवाचा तवा राहिलं. तुम्हाला आत्ता काय येते?
आता तू सांग की मला, मी काय करू, दाखवतो करून तुला ऍक्टिंग.
तुम्हाला ते अमिताभ बच्चनचा डायलॉग माहित आहे का?
कोणचा आहे मा?
हाय, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहनशाह. म्हणून दाखवा बरं.
आई, येते त्याला काय सोपा होय ते ना.
म्हणा. ऍक्शन.
हाय हाय.
अहो, दमन जरा, धोतर पिवळं व्हायचं आहे.
बापा, ऍक्टिंग बघ की रे, नको ते कशाला बघायलास आ?
हा, बोला बोला बोला, हा बोला.
बाबा हा, हाय, रिक्शे में हम तुम्हारे बाप लगते हैं, लेकिन नाम है सनीशा.
रिक्षे में सनीशा काय डायलॉग घेतला तुम्ही आणि तुम्हाला हिरो म्हणून घेऊ मी?
आयो माय, म्हातारपणी कान जरा मग चल ना चली तर मशीन लावल्या म्या, चांगलं ऐकून म्हणतो.
अहो, कानाचा आणि बोलण्याचा काय संबंध आहे?
ऐकू आलं नाही मला काय म्हणलास ते.
अहो, मग तुम्हाला माहित तर राहायला पाहिजे की किती पॉप्युलर डायलॉग आहे ते.
नाही ना, मी तिथे घेतो, मला घे.
नाही नाही, घे ना, काय म्हणून घेऊ?
आई, हिरो म्हणून घे रे.
नाही, नाही.
नादर करतो मी.
माफ करा मला नाना, माफ.
पिक्चर हिट होतंय मला.
नाही नाही नाही.